महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीचं आंदोलन तडजोडीऐवजी तडाख्यात. आज उपोषणाचा सोळावा दिवस. तीन महिला उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. मुंबई, पाच जून दोन हजार पंचवीस पासून सुरू असलेलं महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीचं आझाद मैदानावरील धरणे आंदोलन आता निर्णायक वळणावर आहे. शासनाने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी, यासाठी सतरा जूनपासून तीन महिला, वैशाली पाटील, मुक्ता मोटे आणि संगीता राठोड, आमरण उपोषणाला बसल्या आहेत. आज या आंदोलनाचा सोळावा दिवस असून उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत आहे. राज्यातील सात शिक्षक आमदार गप्प का? आंदोलनकर्त्यांचा थेट सवाल. शिक्षक आमदारांची जबाबदारी नाही का? राज्यातील लाखो शिक्षकांचा प्रश्न सोडवण्यासाठी शिक्षक आमदारांनीच पुढे यायला हवं होतं, असं मत कृती समितीनं स्पष्टपणे मांडलं आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाला येणाऱ्या अधिवेशनात तरतूद व्हावी, यासाठी आमदारांनी संयुक्त आवाज उठवावा, अशी विनंती करण्यात आली आहे. काळ कोणालाही माफ करणार नाही. जर अधिवेशनातही यावर सकारात्मक निर्णय झाला नाही, तर संपूर्ण शिक्षक समाज याचे उत्तर मागेल, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. उपोषण सुरूच, नारळपाण्याचा आधार. वैशाली पाटील, मुक्ता मोटे, संगीता राठोड यांनी अन्नत्याग करून चार दिवस उलटले असून आज त्यांना केवळ नारळपाणी देण्यात आलं. कृती समितीने स्पष्ट केलं आहे की निर्णय होईपर्यंत अन्नत्याग उपोषण सुरू राहणारच. दिशाभूल करणाऱ्यांना इशारा. काही जण आंदोलनाला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करत असून अशा प्रत्येकाला वेळ आल्यावर उत्तर दिलं जाईल, असा ठाम पवित्रा कृती समितीने घेतला आहे. शिक्षक बांधवांना आवाहन. राज्यातील सर्व शिक्षकांना विनंती करण्यात आली आहे की जर खरंच शासन निर्णयाची अंमलबजावणी हवी असेल, तर प्रत्यक्ष आझाद मैदानावर येऊन आंदोलनाला पाठिंबा द्यावा, अन्यथा भविष्यात इतिहास आपल्यालाही माफ करणार नाही. Lokseva News चोवीस तास, सत्य, संघर्ष आणि शिक्षकांचा आवाज.